नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, मुंबईच्या गोरेगाव फिल्म सिटीमध्ये सोमवार तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाचच्या सुमारास अनुपमा मालिकेच्या सेटवर भीषण आग लागली. ही घटना शूटिंग सुरू होण्याच्या फक्त दोन तास आधी घडली. त्यावेळी कलाकार उपस्थित नव्हते. अग्निशमन दलाने तात्काळ पाच अग्निशमन यंत्रणा दाखल करून आग आटोक्यात आणली आणि सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र सेट पूर्णपणे जळून खाक झाला, ज्याचा आर्थिक फटका मोठा झाला आहे. पुन्हा पुन्हा होणाऱ्या दुर्घटनांवर चिंता. या घटनांमुळे फक्त अनुपमाचाच सेट नव्हे तर संपूर्ण फिल्म सिटीत फायर सेफ्टी देवाच्या भरवशावर असल्याचं सांगितलं आहे. यापूर्वी गुम है किसी के प्यार में या मालिकेच्या सेटवर दोन हजार तेवीस मध्ये आग लागल्याची घटना आणि अनुपमाच्या सेटवर एक वर्षांपूर्वी इलेक्ट्रिकल शॉकमुळे कॅमेऱ्याच्या सहाय्यकाच्या दुर्दैवी मृत्यूची घटना लक्षात घेण्यासारखी आहे. या सर्व दुर्घटनांनी सेटवर काम करणाऱ्या शेकडो मजुरांविषयी गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. अनुपमा ही हिंदीतील लोकप्रिय आणि भावनिक मालिका आहे, जी स्टार प्लस वाहिनीवर प्रसारित होते. ही मालिका एक सामान्य गृहिणीच्या असामान्य संघर्षाची कहाणी सांगते. अनुपमा ही एक मध्यमवर्गीय स्त्री असून ती आपल्या कुटुंबासाठी स्वतःच्या स्वप्नांना मागे टाकून आयुष्य जगत असते. मात्र जेव्हा तिच्या आयुष्यात अनेक ताणतणाव निर्माण होतात, तेव्हा ती स्वतःच्या अस्तित्वासाठी लढण्याचा निर्णय घेते. याच प्रवासामध्ये प्रेक्षकांना तिचा संयम, त्याग आणि आत्मविश्वास याचं दर्शन घडतं. या मालिकेतील अनुपमा ही भूमिका अभिनेत्री रुपाली गांगुली यांनी साकारली असून त्यांच्या अभिनयाने पात्राला एक वेगळंच भावनिक वजन प्राप्त करून दिलं आहे. मालिकेतील वनराज, काव्या, अनुज, किंजली यांसारखी पात्र ही कथेला अधिक रंगतदार बनवतात. मालिकेने केवळ कौटुंबिक नातेसंबंधच नव्हे तर स्त्रीचे आत्मभान, शिक्षण, व्यवसाय आणि आणि दुसऱ्या इनिंग्स यासारख्या अनेक महत्त्वाच्या सामाजिक मुद्द्यांवरही प्रकाश टाकला आहे. अनुपमा मालिकेचा टी आर पी सतत उच्च पातळीवर राहिला असून ती घराघरात पोहोचलेली आहे. विशेषतः महिलांच्या मनात या मालिकेने स्थान मिळवलं आहे, कारण अनुपमा या पात्रामध्ये अनेक स्त्रिया स्वतःचं प्रतिबिंब पाहतात. मालिकेतील संवाद, कथानकातील ट्विस्ट आणि सादरीकरण हे प्रेक्षकांना भावत असल्यामुळे ती दीर्घकाळ प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेली आहे.